आप ऐसे फॅमिली जो फर्स्ट यहाँ पे आए हो ऐसा?
हाँ जी, पंजाबी फैमिली फर्स्ट है यहाँ पे।
आता तुम्हाला बघा काजू फॅक्टरीची आम्ही शॉपिंग दाखवतो बघा.
ये.
इथे आपली आली पापलेट.
और यहाँ पे आने के बाद एकदम हम लोग को ऐसे घर के ऐसा फील हो रहा है, ऐसे नहीं लग रहा है कि हम लोग कोई होमस्टे में आए हुए हैं.
मी नाही आला असेल तर इकडे एकदा येऊन बघा, एकदम छान. सबसे हॅपी तो वो लग रहे हैं, खुश
नाम भी उनका हैप्पी है.
ना भी हॅपी आहे. नाही तसं नाही, थांबा थांबा जरा पाठी बस, पाठी टेकून बसा. या नवीन गाडी तुम्ही बसलात नव्हता ना?
ते नाही, तेच मी आता म्हणणार होतो, पहिली गाडी म्हटलं वेगळी होती.
पहिली गाडी माहिती ना आपली बंद पडायची मध्ये मध्ये.
होय का? हां.
वा, टाके घ्यायला आलो बघा. लास्ट टाइम पण इकडनंच टाके घेतले होते. किती जास्त टाके आहेत बघा यांच्याकडे. इकडे टाके बनतातच पूर्ण, छोट्या मोठ्या केवढ्या पाहिजे तेवढ्या आहेत बघा. बघा आम्ही आलो घरी आणि आम्ही काय डिसाईड केलं आहे, मम्मी 2 टाके बसवण्यापेक्षा इंटरकनेक्ट एकच बसवूया आणि
हा. हा.
एकच बस आहे.
3000 बसवणार होतं तर 5000 बसवतो डायरेक्ट.
5000 डायरेक्ट टँकर एक आणलं की त्याचं सोडलं की विषय
आणि 5000 लिटरच्या टाकीसाठी ऑर्डर द्यावी लागेल.
हा हा.
मग आज ऑर्डर प्लेस करून ती एक आठवड्यानंतर येईल, मग ते कनेक्शन एक आठवड्यानंतर आम्ही करू. टोटल आपल्याकडे 6, 5, 11,000 लिटर होईल मम्मी.
11 लिटर पाणी होईल.
होय ना.
11 आणि वरती.
11 म्हणजे 2 टँकर पण राहतील आपल्याकडे टायमाला, कारण मे महिन्यात माहिती आहे ना प्रॉब्लेम होतो.
हा हा.
मे महिन्यात अशी परिस्थिती येते की ना टँकरवाल्यांचे पाय पडायला लागतात पाणी मागवण्यासाठी.
साफ करायला होते ना.
हा, उतरता येतोय. तो बाहेरून इकडे घेतील.
त्या साईडला किती फूट अंतर बोललात?
2 फूट आहे.
2 फूट. आणि या साईडला
ह्या साईडला पण 2 फूटच आहे.
म्हणजे याचा घेर किती फूट आहे?
4 फूट आहे.
मग नाही बसणार. ही एकत्र कोपऱ्यात असती तर बसली असती, नाही ना?
नाही बसणार. हां, नाही बसणार. नाही.
चला या खाली. आम्ही कुठे चढलो बघा वरती. बघा आम्ही खाली आलो. आता आम्ही एक्स्ट्रा टाकी वाढवायचं काम घेतलं आहे. हे 3 टाके आहेत, वरती एक आहे, तर आम्ही इकडे अजून 2 फिट करणार आहे. असे दोन लावूया. दोन लावू, 2 राहतात का बघा. आणि पाठी गॅप ठेवा, पुढे गॅप ठेवा. त्याला इंटरकनेक्टेडला थोडंसं असं हे असं कनेक्शन करायला एवढं.
आहे. हा, हे बघा, एवढी जागा राहते.
मग 2 टाक्या राहतील आणि असे रुंदीला असे. तर आम्ही काय काम करतोय बघा, हे 3 टाके आहेत, तर 2 टाके वरती एक आहे आणि 2 6 टाकी.
एवढी जागा राहते.
बाकी ह्याचा पाईप बी बघा किती एक्स्ट्रा लागतोय. हे पाईप आपल्या तिकडे टर्न करायला ह्याचा पाईप किती लागतोय सर्व माप घेऊन ठेवा. मटेरियल टाकी आपण एकत्र आणूया. मी आता कसली तयारी करतो तुम्हाला सर्वांना सांगतो बघा. आता मार्च महिना, एप्रिल आणि मे महिन्यात पाण्याची भरपूर टंचाई होते, कमी कमी असतं. तर आम्ही स्टोरेज वाढवून ठेवतोय, म्हणजे कसं टँकर येऊन किंवा आपल्या बोरवेलचं पाणी लगेच स्टोअर करता येईल त्याच्यात. किती आहे बघा हवाला, त्या हिशोबाने मग, आणि किती जातोय बघा तिथे. म्हणजे हाच बघा, हा कसा पंप पाणी खेचणार, ते इकडून तिकडे आम्हाला फक्त करावं लागणार बस.
त्या हिशोबाने मागवा जरा. हा जास्त, थोडा जास्त मागवला तरी चालेल.
आणखीन 1 मीटर मागवायचा.
हां मागवा मागवा, म्हणजे कसं खालीपर्यंत गेला पाहिजे तो व्यवस्थित.
1 मीटर म्हणजे 1-1.5 मीटर मागवूया त्यातला.
हां बुबू काय
त्यांना विचार पाणी दिलं काय?
मी रेडी.
आता काजल आणि मी चाललो डीमार्टला, तू येते?
काय ठेवलं आहे ना?
आणि आतमध्ये किती प्रकार झाले बघूया. जेवण झालं सर्व?
नाही नाही, अजून व्हायचं आहे.
Thank you. बघा ह्यांना एकाच पॉईंटला सोडलं म्हणजे इथून ते आता पुढे तिकडून बस पकडून जातील. आणि आता आलोच आहे तर डीमार्टला जाऊन सर्व आता तुम्हाला काय काय शॉपिंग करतो ना ते तुम्हाला सर्व दाखवतो. बघा असे भरपूर कामं असतात लाईंड अप. आता जर टाकी बसवायचा निर्णय नाही घेतला तर पुढे जाऊन भरपूर भारी भारी पडेल आपल्याला. आणि बसवायची तर आहेच ना, मग एकदाच आपण ती दीड दीडच्या दोन बसवण्यापेक्षा इंटरलॉक करण्यापेक्षा मग 3चा निर्णय घेतला. जर 3000 लिटर बसवत आहे तर एकच बसवायची आहे तर 5000 लिटरची आपण बसवूया. हे सर्व प्रिपरेशन मी एप्रिल आणि मे साठी करते, म्हणजे आपल्या गेस्टला म्हणजे तुम्हा सर्वांना कसलीच गैरसोय झाली नाही पाहिजे. मेन पाणी असतं, पाणी असणं गरजेचं आहे. चला तुम्हाला परत डीमार्ट शॉपिंग दाखवूया. हे गहूची पिशवी एक घ्या आणि हे काय हे घेऊन जावा, रवा घेऊन जावा.
पिशवी आहे ना एक?
सर्व अशी शॉपिंग चालू झाली आमची.
होय परत.
काय काय गेलं म्हणजे दोन थाल्या गेले. चला अशा प्रकारे
तरी बस पाणी पी आता.
काय ना काय अशी सर्व शॉपिंग चालूच आहे. आज तुम्हाला थाली दाखवायला नाही मिळाली मला, तरी बघतो आतमध्ये किती तुम्हाला दाखवता येते. हा ठेव इकडे सर्व.
किती दोन? मी घाटे जाऊन येऊ आणि घाटायला सांगा.
हा जाऊन या बघा काय पाहिजे का बघा. पाटी व्हेज थाली किती गेले? 3 गेले. काय पाहिजे का विचारा.
आत्ताच घेऊन त्याला.
इथे हे काय बनतं आता?
आता मच्छी फ्राय.
मच्छी फ्राय, म्हणजे मच्छी थाली जायची आहे का? वरती व्हेज थाली गेली का?
हो हो, नाही, हा हा, एक गेली.
मग टोटल खाली 3 वरती 1, 4 व्हेज थाली गेलेत.
हो, चार. हो.
ते करपेल बंद करते आता. इकडे पापलेट चालले आहेत ना, पापलेट, बोंबील आणि कोलंबी हे आपल्या फिश थालीमध्ये आहे.
होय, पापलेट.
बघा तुम्हाला आता दाखवतो. किचन सेल्फ रनिंग आहे, म्हणजे कमीत कमी माझी तरी आता गरज नाही लागत आहे. काजलला नेणार होतो पण मी काजलला काय बोललो, तू थांब तरच जेवण इकडे फटाफट होणार.
जेवायचा टायमिंग झाला होता ना, जेवण वाढायचा.
हो काय पाहिजे बोलते तू इकडे?
कपडा पाणी सांडला.
ओके देतो. आणि गाडी आहे म्हणून उपयोगी होते बघा ती.
होय.
सर्व शॉपिंग इथे आहे, तुम्हाला नंतर दाखवू. पहिला जेवणाचा आटपू आम्ही. बघा हे सर्व व्हेज थाली, व्हेजचं सर्व खाली ठेवलं आहे बघा. आणि हे सर्व आता नॉनव्हेज प्रिपरेशन होते आता पाठोपाठ. बघा खाली आपल्या ट्विन रूममध्ये जे 3 व्यक्ती आले आहेत, आपले गेस्ट आले आहेत, त्यांना हे सर्व 3 थाल्या घेऊन पण त्यांना एक्स्ट्रा पाहिजेत. 2 चपाती, सॅलेड बघा पूर्ण त्यांना सॅलेड पाहिजे नाही, सॅलेड प्लेट, लोणचं पाहिजे, डाळ पाहिजे आणि भात पाहिजे.
हो.
भात बघा आपलं गरम गरम आहे. हे सर्व आपलं क्वीन रूममध्ये एक्स्ट्रा जात आहे. वरती एक थाली गेली, त्यांना बास होईल. त्यानंतर आता आपल्याला फिश थाली वाढायची आहे.
आज आपले 3 रूम भरले आहेत गेस्टनी. आज खूप गेस्ट आलेत भरपूर.
सिल्वर रूम सोडून चार, सिल्वर रूम सोडून चार रूम, तिन्ही रूम भरलेले आहेत, म्हणजे 3 भरले 4 पैकी. चला
ते दे झाकण ह्याच्यावर ठेवा.
झालं ऑलमोस्ट सर्व इकडचं पण.
मच्छी वाढते आता.
फिश थाली पण झाली आहे. इकडे टेबल आणून दिला पाहिजे तुम्हाला. ओके बरोबर आहे. आता याच्यात 2 प्रकारची मच्छी राहिले फक्त ना,
हो.
बाकी सर्व झाले. व्यवस्थित ठेवा.
ये.
ही आपली आली पापलेट.
येस.
आणि त्याच्यासोबत आपण कॉम्प्लिमेंटरीमध्ये काय देतो, दोन बोंबील देतो ना आपण.
बोंबील.
हे आपलं सिंगल पीस एक, म्हणजे बघा एक फिश थाली पण तुमच्यासाठी सफिशियंट आहे. हां तिथे ओके. तर हे आपले हां दे ओके.
इथे ठेवू.
आणि ह्याच्यामध्ये आता भात गेला की ही थाली झाली रेडी.
कम्प्लीट.
बरोबर बरोबर झाली ना ही?
हो. हळू.
काकी घेऊन जाऊ.
एका ताटात ते भाकरी ठेवा, एक जास्त सोडा सोडा.
हां ह्याच्यात साक्षीताई एक भाकरी एक्स्ट्रा ठेव आणि झाकायला चांगला प्लेट दे. चला तुम्हाला आता काजू फॅक्टरीमध्ये काजू दाखवतो कितीला आणि काय काय अवेलेबल आहेत ते. हे तुम्ही मोठे छोटे सेपरेट करताय ना, आणि तुकडे आणि आपले जास्त भाजलेले
इंजेक्शन इंजेक्शन खराब.
कसले ते खराब खराब, अच्छा डॅमेजवाले काढलेत बाजूला.
हा रिजेक्शन.
आणि हे एकदम परफेक्टवाले.
हा.
हे आपल्याकडे 650 रुपये किलो आहेत ना.
होय.
हे सर्व पॅकिंग बघा. इकडे तुम्हाला रेट दाखवता. खंड 650 रुपीज kg पूर्ण. पाकळी घेतलं तर 600, तुकडा घेतला तर 550, मसाला घेतला तर 650, खारा पण 650, सोल म्हणजे सालीसकट, सालीसकट जर घेतला तर 600.
बाजू खाऊन बघायचं
हे कणी 300 रुपये. हे कणी आपण आपल्या काजू कतरीसाठी यूज करू शकतो, तुकडा पण काजू कतरीसाठी यूज करू शकतो. हे बघा तुम्हाला दाखवतोय बघा कणी पॅकेट बघा, हे भरपूर चांगले आहे. आता कणी तुम्हाला इकडे रेट दाखवतो. कणीचा रेट 300 रुपये किलो, 300 रुपये किलो भरपूर चांगले झाले. जर आपल्याला काजू कतरीत वापरायचं असेल, शिऱ्यात वापरायचं असेल तर असं वापरू शकतो आपण ना शिऱ्याला आणि याला.
हा हे चांगलं आहे.
हे झाले. आणि हे कणी म्हणतात, हे आपले आहे तुकडा काजू जे 550 रुपये किलो आहेत.
कितीला?
हे अखंड आहेत जे 650 रुपये, 550, 650. हे साळवाले आहेत ते असोल, ते 600 रुपये किलो आहेत.
हे पण
हे मसाला काजू बघा, हे 650 रुपये किलो. पण हे ॲक्च्युली पाव किलोचं का 200 ग्रामचं आहे त्यांचं वजन, म्हणजे रेट सांगितलं. हे छान आहेत मग असे शिऱ्यात वापरायला. आणि वा, इथे पण सर्व काजू काजू, सर्वीकडे काजू काजू आहेत बघा. काजू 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 काजू. इथे पण हे सेपरेट करतात आहे काजू आणि इथे सर्व भरून ठेवलेत काजू. बघा, तुम्ही जर आपल्या होमस्टेमध्ये फिरायला येत आहे ना, तर असं जसे गेस्ट आलेत ना, तसं तुम्ही पण येऊ शकता. आपल्या घरापासून हे काहीतरी 3 किलोमीटर अंतरावर आहे. मेन इकडे लोकेशन लँडमार्क बोलायचं तर इकडे गद्रे कंपनी हे लँडमार्क आहे. आणि ह्यांचा बोर्ड कोणता आहे इकडे लिहिलं आहे बघा. ह्यांच्या फॅक्टरीचं नाव पण सांगतो, गायत्री काजू फॅक्टरी. हे बघा, हे आपल्या आलेल्या गेस्टने केवढं ऑर्डर केली आहे.
हा, ते भरपूरच आहे ना.
किती ऑर्डर आहे हो ही पूर्ण? किती ऑर्डर केलात
2 किलो,
म्हणजे टोटल किती टोटल?
2 kilo, 3 kilo, 4 kilo, 5 kilo, 6.
6, 7, 6, 6.5 kilo आहे.
बघा, 5-6.5 किलो हे आपलं ऑर्डर आली आहे. वा. आता तुम्हाला बघा काजू फॅक्टरीची आम्ही शॉपिंग दाखवतो बघा. हे आपल्या होमस्टेमध्ये सर्व गेस्ट आल्याने शॉपिंग केली, किती शॉपिंग केली ते पण दाखवतो. ही पिशवी ह्यांची आहे बघा.
या ताईची.
आणि ह्या मॅडमने बघा काय बापरे, पूर्ण ट्रेनमध्ये वाटायला घेतलं होतं वाटतं. किती घेतला तो? 5-5.5 किलो. जाऊ दे, आता मी तुम्हाला हे माझे घेतले बघा. त्यांचं बिल किती झालंय? 3385, 3385. हा तुमचा बिल घ्या. म्हणजे टोटल 4600 एवढं आम्ही बिलिंग केलंय बघा. या आपल्या होमस्टेमुळे ह्यांना बिझनेस झाला की नाही. वा, चला आता या तुम्ही पण काजू घ्यायला होमस्टेमध्ये. बसला का? येस. हे बघा, आणि सर्व सामान बघा आम्ही ह्याच्यात व्यवस्थित काजू बिजू ठेवलेले आहेत. गाडी चोरीला बिरीला गेले तर काजू आमचे जायचे. चला आता मी तुम्हाला दाखवतो आता आम्ही कुठे आलोय. तर आता आम्ही आलोय थिबा राजवाड्याला, थिबा पॅलेस जे म्हटलं जातं. तिथं बाकीचं आजूबाजूचं बघा आणि इकडे बघा थिबा पॅलेस. तर आपले गेस्ट तिकडे जाऊन येतील आणि आपण आता रिव्हर्स घेऊन, तुम्ही आता बघा आपलं आम्ही रिव्हर्स घेतो आणि तुम्ही आपलं राजवाडा बघा इकडे एकदम छान आणि मस्त. कधी आलात होमस्टेमध्ये? आणि ज्यांनी ज्यांनी होमस्टेमध्ये आलायत ना त्यांनी हे सर्व बघितलेलं आहे. आणि तुम्ही नाही आला असेल तर इकडे एकदा येऊन बघा, एकदम छान आहे. मी तुम्हाला असं बाहेरून आतून दाखवणार नाही, आलात की तुम्ही स्वतःहून या आणि आतमध्ये जाऊन बघा. एक एंट्री फी काहीतरी 10-20 रुपये असेल. एकदम छान आहे थिबा पॅलेस. ती मोठी एरिया आहे बघा, जेवढं बाहेरून छान आहे तेवढं ते बघायला आतून पण छान आहे. आणि आपली गाडी बघा इकडे लावली आम्ही.
ते.
बघा इकडे लोकमान्य तिलक जन्मस्थानच्या इकडे आलात तर इकडे काम चालू आहे बघा. तर आता बघा आम्ही कुठे आलोय. आता भाटे बीचला आलोय, बरोबर 6 वाजून 10. तुम्हाला सनसेट दिसेल, एकदम सुंदर वाटतंय. वा, एकदम मस्त. बघा आपले जे गेस्ट आले त्यांची अॅनिव्हर्सरी आहे.
टिश्यू पेपर का packet.
Inderjit, INDERJIT JIT, Inderjit और बलविंदर. रसमलाईचे किती केक्स आहेत वा.
480.
चांगलं आहे तसं. महागच आहेत सगळ्या. हा रेड बघा मस्त.
चला, इथे बघा पाठी आपले गेस्ट आलेत आणि त्यांची ॲनिव्हर्सरी आहे. तर इकडे आम्ही सर्व ओवाळण्याचा कार्यक्रम इकडे सुरू झाला आहे. आणि हे पण आपले मुंबईवरूनच आलेत आपले ब्लॉग्स बघून. आणि त्यांचं नाव पण आपण तुम्हाला दाखवूया, इंदरजीत आणि बलविंदर, बरोबर ना?
हाँ जी.
आप पहनाओगे?
अरे वाह, आपके रानी को मुकुट पहनाओ. हाँ,
ऐसे आएगा अभी वो, ऐसे आएगा.
वो तो गिरेगा भी नहीं अभी.
हाँ जी.
चला, अब आता तुम्ही कटिंग करायला घ्या. ये लो आप. अभी सबसे पहला क्वेश्चन, आपको एनिवर्सरी के कितने साल हुए अभी?
7 साल हुए.
अरे वाह, कॉन्ग्रेचुलेशन सब दोनों को. चलो अभी केक Cutting करो आणि सर्वांनी क्लॅप क्लॅप करा एकत्र.
Thank you.
चला क्लॅप करा. अभी सबसे बड़ा पीस लो और इनको खिलाओ.
सबसे छोटा पीस.
जितना ज़्यादा प्यार है उतना ज़्यादा पीस कटिंग करो.
प्यार ज़्यादा है पर मीठा कम.
अरे वाह, अभी आप भी उनको खिलाओ. सर्वांना. बघा, हे आपले व्ह्युअर्स आहेत आणि अंबरनाथवरून आलात. आप कितने समय से वीडियो देख रहे हैं हमारा?
5 साल से.
5 साल से.
हाँ जी.
और आपको क्या पसंद आता है ब्लॉग्स में?
आपके डेली के व्लॉग्स जो रूटीन के रहते हैं, ये आपके होम स्टे के, वो भी अच्छे लगते हैं, इसलिए आपके वीडियोस देखने के बाद ही हम यहाँ पे आए हैं. और यहाँ पे आने के बाद एकदम हम लोग को ऐसे घर के ऐसा फील हो रहा है, ऐसे नहीं लग रहा है कि हम लोग कोई होम स्टे में आए हुए हैं.
मग हे पण आपले गेस्ट आहेत आणि हे पण आपले गेस्ट आहेत. हे पण आपल्याकडे लास्ट टाइम तुम्ही सेकंड टाइम आलात ना इथे. आता ह्याच्या बघा, ह्यांची पण सेम आज डेट आहे 2 मार्च, ह्यांची पण ॲनिव्हर्सरी आहे आणि ह्यांची पण ॲनिव्हर्सरी आहे. तर केक संपला पाहिजे ना, म्हणून आम्ही गॅप घेतला जरा, <laughs> बरोबर ना? नहीं, आम्हाला अच्छा लगा.
हाँ जी,
और आपको कैसा लगा इधर आकर? क्योंकि आप ऐसे फैमिली जो फर्स्ट यहाँ पे आए हो ऐसा.
बहुत अच्छा. हाँ जी, पंजाबी फैमिली फर्स्ट है यहाँ पे.
हाँ,
हाँ जी, नहीं, बहुत अच्छा लगा.
नाही, आपल्याला छान वाटलं. आणि तुला कसं वाटलं मम्मी?
मला तर मस्तच, एकदम छान.
आणि ते पण व्यवस्थित बोलायला पण एकदम छान, खाली पण व्यवस्थित.
एकदम छान आहे.
आणि तुमची ॲनिव्हर्सरी करायची आहे ना हो? मग डान्स बिन्स केला आहेत ना प्रॅक्टिस?
हो हो, करणार आहोत आता.
अभी आप दोनों डांस करोगे ना म्यूजिक पे? क्या नहीं?
नहीं, मैं नहीं डांस कर
कर लेंगे, मैं तो करूंगा.
हाँ, अरे वाह.
ये कर लेंगे मेरी जगह पे, ये कर लेंगे डांस.
अभी आपका पसंद का गाना कौन सा वो लगाओ ना आप. कौन सा?
पंजाबी कोई भी सॉन्ग, कोई भी.
कोई भी पंजाबी सॉन्ग.
हाँ.
कुठे गेले आपले म्युझिकवाले?
हाँ, ॲटलीस्ट कर. Very nice, very nice.
गाणं लागला रे अजून.
आती नहीं, डांस ही नहीं आता, आ रहा है.
भाई को भी.
हो, तुम्ही दोघं पण या.
ये पप्पा, कमॉन.
जा, तुम्ही पण जावा जावा.
अरे मी थोडी आलं म्हणून तुम्ही असं असं मी पकडतो ना.
सबसे हॅपी तो वो लग रहे हैं, खुश.
अरे है ही ना, ऑब्विसली.
नाम भी इनका हैप्पी है.
ना भी हॅपी है.
हाँ.
अरे वा.
Very nice.
मैं नशा करके आग बंद करके डांस कर।
<laughs>
नाही, अरे सही नाच है बिलकुल, कोई नहीं.
ऐसा घर में भी नाचते हैं क्या?
हाँ, घर पे भी चालू रहता है उनका डांस.
अरे वाह,
पप्पा एक सीटी मला येतच नाही, एक सीटी वाजवा.
अरे वाह, बाबा पण एन्जॉय करतात तुमचे.
चलो सही है, सही है, सही है.
वा मस्त, छान. बस.
Thank you, thank you.
हां, केक दे त्यांना, सर्वांना केक दे. हां, असा जोरात वाजायला पाहिजे यांच्यासारखा.
डांस करो तो कभी वो ही करता है,
नाही पण नाच पण तसाच होता ना, जबरदस्त, व्हेरी नाईस.
नाही, मस्त एकदम एन्जॉय करून त्यांना बघून माणूस एन्जॉय करेल ना कोण पण.
नहीं आता।
हो हो,
मुझे नहीं आता है।
फिर और क्या चाहिए?
वो तो मैं डांस नहीं करती, वही हमेशा करता है।
आप वीडियो डालो और कमेंट्स मांगो.
Very good.
ह्यांना दे आणि त्यांना पण दे.
पहले वो हिंदी सॉन्ग पे लगाते हैं, जैसे पंजाबी सॉन्ग, और वो कंटिन्यू चालू डांस वहाँ पे उनका.
हा, बहुत अच्छा नाच आहे, मस्त एन्जॉय एन्जॉय करून नाचतात आहेत. हा, दे त्यांना आणि सर्वांना एक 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 करून दे. तर इथे बघा, आपले आज सर्व फिश थाली रेडी झालेले आहेत. इथे बघा, आपले एक फिश, दोन फिश, तीन फिश, तीन फिश आयटम, भाकरी, भात, फिश करी, सोलकढी, सॅलड. तर अशी एक थाली, दुसरी, तिसरी आणि चौथी, हे चार थाली आपल्या रेडी झालेले आहेत. चला, एक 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 न्या, ही थाली न्या. मग नाही, हे बरोबर आहे, एक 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 एकच भाकऱ्या पाहिजे यांना.
ह्यांच्यामध्ये हो ना.
हां, हे सर्व तसे थाल्या न्या. फक्त या थालीमध्ये एक भाकरी एक्स्ट्रा पाहिजे जी वरती जाणार आहे. हे पाठी जाऊ दे, पाठी पाठच्या रूम.
हे पाचचं आहे ना?
हो. आणि त्यासोबतच इथे बघा, आपली व्हेज थालीमध्ये पनीरची भाजी, आलू मटर, हे काय आहे, फ्लावरची भाजी, बटाट्याची भाजी, आमरस, भजी, भात. ओके, तर आपल्या ही व्हेज थाली आहे.